डॉक्टर विठ्ठल. आज 17 मे 2025, विठ्ठलचा स्मृतिदिन. त्यानिमित्तानं त्याला ही शब्दपुष्पांजली. त्याचं काय झालं, त्या दिवशी रात्रीचे 11:30 वाजले होते. नुकताच डोळा लागत होता आणि तो फोन वाजला. मी फोन उचलला. पलीकडून, ए लेको, झोपलंस काय? कोण बोलतंय? मी अर्धवट झोपेत होतो. भडव्या, आवाज ओळखत नाहीस काय? परत प्रश्नच. विठ्ठल काय? मी अंदाजानं विचारलं. झोपत आहेस का काय? उठ, मी विठ्ठलच बोलतोय, विठ्ठल म्हणाला. लेको, तुला आत्ता उजाडलं काय? उद्या सकाळ होत नव्हती काय? मी खट्याळपणानं म्हणालो. हे बघ, आता बोलण्यात जी मजा आहे ती उद्या सकाळी बोलण्यात नाही, विठ्ठल म्हणाला. कळलं मला, पुढं बोल, मी म्हणालो. अरे, आम्ही इथं विलास, दादू आणि मी तिघजण बसलोय, गप्पा चालल्यात. आपण एक गेट टुगेदर कार्यक्रम करायचा आहे. सगळे वर्गमित्र गोळा करूया. तू एक व्हॉट्सअप ग्रुप तयार कर. लेका, तू यात एक्सपर्ट म्हणून तुला फोन केलाय. ठीक आहे ठीक आहे, असं म्हणून मी फोन ठेवला. झोपेचं खोबरं झालं होतंच. आता डोक्यात 1966 ते 1970 या 4 वर्षामध्ये 8वी ते 11वी महाराष्ट्र हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या वर्गमित्रांना शोधायचं, त्यांना फोन करायचा, व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा, तारीख ठरवायची आणि गेट टुगेदर करायचं, या विचारात संपूर्ण रात्र गेली. विठ्ठल माझा 8वीपासूनचा मित्र. अभ्यासात तो तसा कधी चमकलाच नाही. वर्गात माझाच पहिला नंबर असायचा. तो मात्र एकदम SSC परीक्षेत चांगल्या मार्कानं पास झाला. दोघांनीही सायन्सला ऍडमिशन घेतलं. FYला असताना मी एकदा त्याला भेटायला घरी गेलो. त्याच्या मामानी मला वाटेतच अडवलं. कोण तू? काय पाहिजे तुला? विठ्ठलला कशासाठी भेटायचंय? वगैरे प्रश्न विचारले. मी त्याला अभ्यासाबद्दल चर्चा करण्यासाठी भेटणार आहे, मी बोललो. तुला SSC ला किती मार्क आहेत? मामाने विचारलं. मामा, माझा वर्गात पहिला नंबर आहे, मी त्यांना सांगितलं. असं होय, बरं जा, अभ्यासच करा, गप्पा मारू नका, त्याने विचारलं. अशा मामांच्या धाकामध्ये विठ्ठलला मार्क चांगले मिळाले. त्याला MBBS ला प्रवेश मिळाला. नंतर त्यानं MD पण केलं आणि लहान मुलांचा तो डॉक्टर झाला.
आणि आता इतक्या वर्षानं त्यानं मला फोन केला होता. नंतर मात्र माझं त्याच्याकडं जाणं येणं सुरू झालं. त्यानं माझ्या एका ओळखीच्या महिलेच्या मुलाला मोफत ट्रीटमेंट देऊन बरं केलं होतं. तुम्हाला आठवत असेलच, माझी सुपरविजन कथा वाचली असेलच. एके दिवशी मी त्याला भेटायला गेलो. त्यानं आपले पेशंट थांबवले, मला चहा सांगितला. का आलाय त्यानं विचारलं. तेव्हा त्याला मी म्हणालो, हा संकेत माझा पुतण्या, याचा खोकला काही केल्या कमी होत नाही. तेव्हा त्यानं आपल्या जवळची सॅम्पलची औषधं दिली, पैसे पण घेतले नाहीत. थोडासा तब्येतीनं जाड, गोल चेहऱ्याचा, निमगोरा, तेल लावून केस विंचरलेला असा हा डॉक्टर विठ्ठल भोसले मितभाषी होता. हळू शांत आवाजात बोलायचा. हाफ मॅनिला आणि पॅन्ट हा त्याचा नेहमीचा ड्रेस. डोळ्यावर सोनेरी फ्रेमचा चष्मा. पाहिल्याबरोबर तो डॉक्टर आहे असं वाटायचं. त्यानं आणि मी मग अनेकांना फोन करून एक ग्रुप तयार केला. अशोक पाटील, दिनकर पाटील, विलास शिंदे, अशोक माने, उल्हास माने, बाबासाहेब लोहार, श्रीकांत बैलूर, दादू दुर्गे, रंगराव कदम, प्रभाकर पाटील, महादेव इंगवले, मोहन पाटील, सुरेश आर्ते, अरविंद भोसले, दिलीप चव्हाण, निवास काळे, नाना पेटकर, अशोक गायकवाड, श्याम पाटील, पांडुरंग अडसूळ असे जवळजवळ 30-35 वर्गमित्र गोळा झाले. पण नंतर मात्र कोरोनामध्ये वयोमानानुसार अनेक लोक आम्हाला सोडून गेले, स्वर्गवासी झाले. शेवटी आम्ही 20 जणच शिल्लक राहिलो. अशोक माने यांचे इंदिरा सागर नावाचं कार्यालय आहे. तिथं आमचं पहिलं गेट टुगेदर झालं. सर्वांनी आपापला उद्योग, पत्नी, मुलं, बाळं याबद्दल माहिती सांगितली. शाकाहारी मांसाहारी जेवण घेतलं, ग्रुप फोटो काढला. नंतर पुन्हा पुन्हा एक दोन वेळा आम्ही सर्वजण एकत्र आलो. एके दिवशी मी विठ्ठलला विचारलं, विठ्ठल, मला तुला एक गोष्ट विचारायची आहे, विचारू काय? अरे अरविंद, परवानगी कशाला, विचार की, तो म्हणाला. मी अनेक MD doctor पाहिलेत, त्यांचे बंगले, गाड्या, दवाखाने बघून मी दिपून जातोय, पण तुझा साधेपणा मला भावतोय. त्याचं कारण काय? मी विचारलं. अरे तुझा प्रश्न लहान आहे पण उत्तर खूपच मोठं आहे. पहिली गोष्ट, मी लहान मुलांचा डॉक्टर आहे. गरज असली तरच इंजेक्शन देतोय, नाहीतर गोळ्या आणि लिक्विड औषधावरच भागवतोय. त्यामुळे पेशंटला विनाकारण खर्च होत नाही. गरज असली तरच ऍडमिट करतोय, अन्यथा औषध देऊन त्यांना घरी जायला सांगतोय. बरोबर आहे तुझं, पेशंटला विनाकारण त्रास द्यायचा नाही हे तुझं तत्व बरोबर आहे, मी कबूल केलं. दुसरी गोष्ट, माझ्याकडे जी सॅम्पलची औषधं असतात ती मी पेशंटना विनामूल्य देतोय.
काय विनामूल्य? मी तर काही डॉक्टरांना ती औषधं विकताना पाहिले, मी म्हणालो. गाड्या बंगल्याबद्दल म्हणत असशील तर त्या गाड्या आणि बंगले डॉक्टरांनी स्वतःच्या पैशानं घेतलेले नसतात, तर ज्या मोठ्या औषध कंपन्या असतात त्यांचीच औषधं प्रिस्क्राईब केली, वापरली तर त्या कंपन्या गाड्या देतात, दवाखान्याच्या इमारती बांधून देतात, फॉरेनच्या टूर्स सुद्धा अरेंज करून देतात. कमाल आहे, हे मला माहीतच नव्हतं, मी म्हणालो. पण ही गोष्ट मी करत नाही. मला जी औषधं चांगले रिझल्ट देतात तीच मी वापरतो. तिसरी गोष्ट म्हणजे लघवी रक्त तपासणाऱ्या ज्या लॅब असतात त्या डॉक्टरांना 40 ते 50% कमिशन देतात. ते कमिशन मी घेत नाही. मी त्याला सांगितलंय, पेशंटला दर कमी लाव, मला कमिशन नको. फार्मासिस्टकडून पण मी कमिशन घेत नाही. विठ्ठल जसजसा बोलत होता तस तसा त्याच्याबद्दलचा माझा आदर वाढतच चालला होता. काही डॉक्टर पेशंटला ऑपरेशनसाठी एका विशिष्ट हॉस्पिटलकडेच पाठवतात, कारण त्यांना प्रत्येक पेशंटच्या ऑपरेशन पाठीमागे कमिशन मिळत असते. ही गोष्ट मी टाळतोय. ज्यांची ट्रीटमेंट चांगली आहे त्यांच्याकडेच मी पेशंट पाठवतोय. मी कमिशन पण घेत नाही. त्याचा साधासाच दवाखाना, कारऐवजी बाईकवरून येणे, साधं राहणं याचं उत्तर मला मिळालं. मी त्याच्या पेशातील तत्वानं, सेवाभावी वृत्तीनं प्रभावित झालो. असा डॉक्टर हजारात किंवा लाखात एक असावा असे विचार मनात आले आणि मला या माझ्या मित्राचा अभिमान वाटला. त्या दिवशी रात्री 9:30-10 पर्यंत आम्ही तासभर गप्पा मारत होतो. त्याचं वजन थोडं कमी जास्त होतं. मध्यंतरी कसलं तरी बायपास की काय ऑपरेशन झालं होतं. तो मला म्हणत होता, आणखी 10 वर्ष तरी मला काय होणार नाही. मला पण तसंच वाटत होतं. रात्री गप्पा मारून मी झोपी गेलो आणि सकाळी ग्रुपवर तो मेसेज आला, विठ्ठल गेला, सर्वांना पोरकं करून गेला, गरीब पेशंटना वाऱ्यावर सोडून गेला, सगळीकडे हळहळ हळहळ. आमच्या ग्रुपमधला उत्साहच निघून गेला. आज त्याचा स्मृतिदिन, त्याची खूपच आठवण झाली म्हणून मी हा शब्द प्रपंच केलाय. धन्यवाद.